या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल, आपण नारळ फोडून नवीन नवीन वर्षाच्या नवीन कार्यक्रमाला आपण तोंड गोड करणार आहोत पेढे वाटून.
देतो. दोन हजार पंचवीस सव्वीसचा मोसम चालू होण्यासाठी आज शुभारंभाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्वजण खेळाडू उपस्थित आहेत.
आणि योगायोगाने दादा ट्रेनमध्ये भेटला. माझ्या अंगात खरंच काटा येतो बोलताना, कारण की एवढी मोठी एक एखादी रक्कम जमा करून देणं म्हणजे प्रत्येकाला शक्य.
दाखवतो तुम्हाला मी. तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे ऐरोलीला आणि तुम्हाला आता सांगणार दाखवणार आहे मी आता नवीन पर्वाला सुरुवात झाली, cricket च्या नवीन पर्वाला सुरुवात झाली आहे. तर आज आपली patpanhale बॉईजची संपूर्ण टीम इकडे ऐरोलीला आली आहे आणि आपण दोन हजार पंचवीस सव्वीसचा नवीन जो सीझन चालू होणार आहे त्याचं आज उद्घाटन करणार आहोत. आपण दसऱ्याला उद्घाटन करणार होतो पण ते आपल्याला शक्य झालं नाही. तर आज आपण आज ठरवलं होतं की आज आपल्याला उद्घाटन करायचं आणि सर्व गावातली मुलं आमच्या आले आहेत आणि आपण ह्या नवीन पर्वाला सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो ग्राउंडकडे जाऊन कसं काय तयारी झाली आमची. आणि ह्या साईडला संपूर्ण तयारी चालू आहे. patpanhale boys आमची जी patpanhale गावची जी टीम आहे एक ग्रामपंचायतची, आता सगळेजण इकडे आले आहेत आणि आपण आज उद्घाटन करणार आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो नवीन सीझन आहे तो नवीन सीझनसाठी आपण आज सुरुवात करणार आहोत आणि आपल्याला ह्यावर्षी मैदान गाजवायचं आहे. सर्व गावातली मुलं सज्ज आहेत cricket च्या हंगामासाठी आणि आपण उद्घाटन करून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवतो उद्घाटन कसं होणार आहे, काय होणार आहे सगळं. आणि ह्या साईडला संपूर्ण तयारी झाली. आपण स्टंपला हार वगैरे घातलेला आहे आणि बॅट वगैरे ठेवले, पेढे वगैरे ठेवलेत, अगरबत्ती वगैरे लावणार आहोत. सगळी मुलं सज्ज आहेत नवीन पर्वाच्या पर्व गाजवण्यासाठी. patpanhale बॉईजची संपूर्ण टीम इथं उपस्थित आहे. तर आता patpanhale बॉईजची नवीन जी जर्सी आपण केली आहे तिचा आता ओपन सेरेमनी करणार आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो आपल्या patpanhale बॉईजची जी नवीन जर्सी आहे ती कशी आहे. तर मंगेश दादाच्या हस्ते आपण तिचं ओपनिंग करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो या साईडला हे नवीन टी शर्ट असणार आहे आपलं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी आपण जे नवीन टी शर्ट बनवलं होतं. तर ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल की आपण टी शर्ट वाटप करतोय आणि मंगेश दादा कदम यांच्या हस्ते आपण टी शर्ट वाटप करणार आहोत. हे वैभव दादाचं टी शर्ट आहे आणि मंगेश दादाच्या हस्ते आपण वाटप करतोय. तर आपण तुम्हाला मी दाखवतो, तर स्वराजचे पप्पा स्वराजला टी शर्ट येतात आणि आपल्या टी शर्टाचे जे स्पॉन्सर लाभले होते ते मंगेश दादा कदम आणि संदीप भिसे साहेबांनी आपल्याला हे टी शर्ट दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पर्वासाठी आपल्याला दिला आहे. तर त्यांचे आमच्या patpanhale बॉईजतर्फे खूप खूप त्यांचे आभार की त्यांनी patpanhale बॉईजचा सपोर्ट घेऊन आज मुलांना ते टी शर्ट दिला आहे, त्यांच्यासाठी खूप खूप त्यांचे दोघांचेही आभार. आणि ह्या साईडला तुम्हाला मी बघत असेल ओपनिंग सेरेमनी आपलं चालू आहे आणि सर्वांना टी शर्ट वाटण्याचा कार्यक्रम आपण करत आहोत. आणि सागरदादा आपला patpanhale बॉईजचा एक लेजंड खेळाडू सागरदादा, त्याला आज मंगेशदादाच्या हस्ते आपण टी शर्ट देतोय.
सगळी patpanhaleची बॉईजची तुम्हाला टी शर्ट बघायला भेटत असतील. या साईडला स्वप्नील दादा आहे, शैलेश दादा आहे, या साईडला वैभव दादा वगैरे आहे आणि सगळ्यांनी टी शर्ट आता घातला आहे. आणि या साईडला आपला शैलू दादा आहे. तर आता आपण नारळ फोडून उद्घाटन करणार आहोत. तर आता सागरदा आपल्यासोबत आहे. तर सागरदा, तू काय सांगशील? नवीन पर्वाला आपण सुरुवात केली आहे, दोन हजार पंचवीस आणि सव्वीस हे नवीन वर्ष असणार आहे आणि नवीन वर्षासाठी आपली patpanhale बॉयची टीम सज्ज आहे. तर तू काय सांगशील आपल्या मुलांसाठी आणि आज आपण जो प्रोग्राम ठेवला आहे उद्घाटनाचा त्याबद्दल तू काय सांगशील?
सर्वप्रथम या या दिवाळी सणानिमित्त मी patpanhale बॉईजच्या सगळ्या खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. दोन हजार पंचवीस सव्वीसचा मोसम चालू होण्यासाठी आज शुभारंभाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्वजण खेळाडू उपस्थित आहेत. त्यानंतर आपले मंगेशदादा कदम हे देखील उपस्थित आहेत. आज सगळ्यांनी वेळात वेळ काढून सगळ्या इथे जण आलात, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. patpanhale बॉईजचा शुभारंभाचा कार्यक्रम आता पार पडतोय. येणाऱ्या स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पर्यंत स्पर्धा ज्या होणार आहेत त्यामध्ये सगळ्यांकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि त्या सगळ्या अपेक्षा ते पूर्ण करतील अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. सगळ्यांवर विश्वास आहे. गेले एक दोन वर्ष थोडंसं बॅकफूटवर गेलो होतो, परंतु आता patpanhale boys संघ मागं हटणार नाही आहे याची सगळ्यांना खात्री आहे. सगळेजण त्या जोशात त्या प्रयत्नात असतील, चांगला सराव करून आपल्या संघाला जास्तीत जास्त ट्रॉफी मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. सगळ्याच patpanhale boys आणि patpanhaleच्या जेवढे हौशी खेळाडू आहेत किंवा हितचिंतक आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी आम्हाला आर्थिक सहकार्य केले आजपर्यंत, त्या सगळ्यांच्या अशा अपेक्षा आहेत की patpanhale बॉईजचं मुंबईमध्ये नाव व्हावं, त्यांच्यासुद्धा अपेक्षा आहेत आणि त्यांचेसुद्धा आशीर्वाद असणार आहेत. ज्यांना कोणाला यायला या ठिकाणी मिळालं नाही आहे ते सुद्धा या हा कार्यक्रम बघतील आपल्या साहिल यादवच्या व्लॉग मार्फत, ते देखील आपल्याला आशीर्वाद देतील आणि यापुढील पूर्ण मोसम patpanhale boys गाजवेल अशी मी अपेक्षा करतो आणि आजच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाकडे आपण वळूया अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
धन्यवाद सागर दादा. तुम्हाला मी या साईडला दाखवतो पूर्ण patpanhale बॉईजची संपूर्ण टीम आहे आणि आपण जर्सी आज ओपनिंग केली आहे आणि या साईडला तुम्हाला मी संपूर्ण patpanhale बॉईजची टीम दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण बाकीच्या प्रोग्राम सुरुवात करणार आहोत. तर आता आपण उद्घाटन करणार आहोत. तर उद्घाटन करणार आहेत आपले मंगेश दादा कदम यांच्या हस्ते आपण उद्घाटन करणार आहोत. मंगेश दादा कदम आणि आपल्या patpanhale boys संघाचे कॅप्टन सूरज चव्हाण. संपूर्ण patpanhale बॉईजची टीम सज्ज आहे दोन हजार पंचवीस सव्वीस नवीन वर्ष गाजवण्यासाठी आणि आता आपण त्याचे उद्घाटन करणार आहोत. तर आता आपण रिबीन कापून तर आता आपण मंगेशदादाच्या हस्ते उद्घाटन करणार आहोत रिबीन कापून.
तर आता नारळ फोडूया आणि नारळ आपण कोकणामध्ये आपल्या एक वे- विशिष्ट प्रकारचं एक असतं की जसं आपण कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करतो, आपण नारळ फोडून उद्घाटन करत असतो आणि आता नारळ फोडून आपण मैदानाची आपल्या नवीन पर्वाचं उद्घाटन करणार आहोत.
चांगलं चाललं याच्यापुढे आम्ही पंचवीस सव्वीस हंगाम आम्ही चालू करतोय. तर प्रत्येक मॅचमध्ये आम्हाला यश होते. कोणाला प्रत्येक प्लेयर आतमध्ये असेल, बाहेर असेल, तर प्रत्येक प्लेअरला यश होते आणि आम्ही आमच्या गावाचं नाव दुसरं रोशन होईल असं आमच्याकडून आमचं प्रत्येक आमच्याकडून काम होतं. आणि या वर्षात आम्हाला एक अकरा प्लेअर आम्ही एक मैदान खेळतो. अकरा टोप्या यावर्षी आले पाहिजेत हा आम्ही एक जोश घेऊन खेळतो आणि मैदान उतरू आणि नक्कीच आम्हाला ते यश होते. गावदेवी माझ्या पाठीशी बरं. गणपती बाप्पा मोरया.
या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल, आपण नारळ फोडून नवीन पर्वाचं उद्घाटन आणि स्वागत केलं आहोत. या साईडला पूर्ण सज्ज आहे patpanhale बॉईजची टीम नवीन पर्व गाजवण्यासाठी आणि त्यासाठी आपल्याला विशेष सहकार्य खूप जणांचं लाभलं असतं, तरी त्या सर्वांचे खूप खूप आभार. या नवीन वर्षाच्या नवीन कार्यक्रमाला आपण अं, तोंड गोड करणार आहोत पेढे वाटून. आता आपण नारळ वगैरे फोडला आणि मुलांना सर्वांना गोड तोंड करण्यासाठी आपण पेढे आणले आहेत आणि त्या पेढ्याचं वाटप करणार आहोत. आणि ह्या साईडला शैलू दादा आपला सर्व मुलांना पेढे वाटून सर्वांचं तोंड गोड करत आहेत. ह्या वर्षी आपल्याला नवीन पर्व गाजवायचं आहे. या साईडला patpanhale बॉईजची संपूर्ण टीम आहे आणि तुम्हाला नवीन जर्सी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
सगळ्यांना माझ्याकडून सगळ्या- दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. ओके, जसं की आपण मी तुम्हाला बोललो की यावर्षी आपण नक्की चालू होतो पंचवीस सव्वीस दोन हजार हंगाम आपला नवीन चालू आहे. साहिल बोलल्याप्रमाणे किंवा दादा बोलल्याप्रमाणे आपण एक नवीन वर्ष चालू करतो नवीन टी शर्टचं. दोन वर्षापूर्वी आपण टी शर्ट मध्ये, त्यानंतर आपण एक यावर्षी नवीन टी शर्ट आपण एक अं, आपल्या गावासाठी एक मारले छापले. एक नवीन जोशात नक्कीच उतरू आपण. प्रत्येक जण आपण प्रत्येक वेळ मेहनत करू प्रत्येक मॅचला. प्रत्येक जण आपला एक अं, शंभर टक्के एक यश देण्याचा एक प्रयत्न करू नक्कीच असेल आपला. त्यानंतर मला एक सांगायचं की अं, दादासोबत आणि निनादसोबत मी फक्त बोललो होतो की आपण यावर्षी एक टी शर्ट आपण करूया. मग ते एक नॉर्मल असं एक बोलणं झालं होतं. दादाला ठीक आहे की यावर्षी आपण एक करूया, काही हरकत नाही, पोरांना सगळे एकत्र करू आणि बोलू. तर मी त्याला सहजच बोललो की ठीक आहे की आपल्या गावात एक दोन असे व्यक्ती की त्यांना आपण हाताशी घेऊन आपण करू. त्यात मी एक आपलं मंगेश कदमचं एक नाव मी ऍड केलं होतं. आणि त्यानंतर माझ्या मित्राचं असं एक अं, वडिलांची डेथ झाली म्हणून मी आणि सौरभ गावी होतो. अजून एक माझा मित्र होता आणि योगायोगाने दादा ट्रेनमध्ये भेटला. माझ्या अंगात खरंच काटा होता बोलताना, कारण की एवढी मोठी एक एखादी रक्कम जमा करून देणं म्हणजे ते प्रत्येकाला शक्य नाहीये आणि ते प्रत्येकाला शक्य होत नाही. आणि तेवढंच आपण शब्द द्या आणि त्या शब्दाला खरं उत्तर म्हणजे प्रत्येकाला ते शक्य नसतं. पण दादाला मी ट्रेनमध्ये बोललो, दादा असं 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 आहे की आपण एक टी शर्ट आपण गावासाठी करतोय. बोललो बघ, जर सपोज एक एक्झाम्पल तीनशे रुपये प्राईस असेल तर दीडशे तू कर, तुला शक्य होत असेल तर बाकी आम्ही वरती करू. दादा बोलतो अरे कशाला त्या दीडशे तुम्ही देताय, मी मीच सगळे पूर्ण करून देतो, तुम्ही काय पैसे काढायची गरज नाहीये. तर मंगेश दादा खरं thank you, thank you so much यार. तर दादा तर ह्याच्यामध्ये हातभार मोठा आहे, म्हणजे शब्दाने असू दे, शब्दाचे असू दे किंवा एक आर्थिक मदत असू दे, प्रत्येक गोष्टी. आम्ही आम्ही कुठे मॅचला जरी गेलो तरी त्याचा एक आर्थिक मदत असते आपल्या इंटरव्ह्यूसाठी. बरं कुठे खेळायला गेलो तरी एक नाश्त्यासाठी पैसे असतात. आणि दादा वर्षी खरंच आपलं एक अं, मन जिंकलं आणि दादा एक स्वभाव खरंच खूप चांगला आहे. तर thank you so much. मी सगळ्यांच्या वतीने तुला बोलेन thank you.
साईडला तुम्हाला दाखवतो मी, आपण नवीन पर्वाची सुरुवात करणार आहोत आणि पहिला बॉल हा मंगेश दादा खेळणार आहे आणि ज्याला बॉल टाकणार आहे तो स्वप्नील दादा. दाखवतो तुम्हाला मी. तर आता आपण उद्घाटन वगैरे केलं आहोत आणि नवीन पर्वाला सुरुवात केली आहोत. टी शर्ट वगैरे आपली वाटप झाले आहेत आणि आता आपण एक प्रॅक्टिससाठी आपण एक दुसऱ्या टीमसोबत आपण सिरीज घेतलेली आहे तीन मॅचची, ती खेळून मग आपण घरी जाणार आहोत. आणि आता नवीन पर्वाला सुरुवात झाली, त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिसची गरज असणार आहे आणि आपण दर संडेला आता प्रॅक्टिस करणार आहोत. आता आपण पैटी म- पटणे मैदान आहोत, ऐरोलीमध्ये पटणे मैदानावर आहोत. तर आता आपण इथून प्रॅक्टिस करूया, नंतर मग घरी जाणार आहोत. तर दर संडे तुम्हाला प्रॅक्टिस करताना बघायला भेटेल. सूरज धाव धाव, तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत. अजून अजून एक, अजून एक काढ, अजून एक काढ लवकर.
नंतर पुढे आमची.
तर आपण नवीन पर्वाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम केला आहे. ही जी नवीन जर्सी आहे टीमची, ज्याला आपल्याला विशेष सहकार्य लाभलं होतं ते संदीप दादा, संदीप सरांचं आणि मंगेश दादा कदम यांचं लाभलं होतं. तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आता आपण करणार आहोत व्हिडिओचा एंड, कारण आपण आता मॅच वगैरे खेळणार आहोत, मला व्हिडिओ बनवता येणार नाही, पण मी आता व्हिडिओचा करणार आहे एंड आणि भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. तर patpanhale बॉईजची तुम्हाला नवीन ओपनिंग सेरेमनी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.